गणेशोत्सवाला अवघे काही दिवस उरलेले असताना महाराष्ट्रात एसटीची सेवा विस्कळीत झाली आहे. एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रलंबित मागण्या मान्य न झाल्याने मंगळवार बंदी तीन सप्टेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला. त्यानुसार राज्यातील विविध आगारांमध्ये कामबंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. एसटी कामगारांच्या आर्थिक व महत्त्वाच्या प्रश्नांची सोडवणूक होत नसल्यामुळे कामगारांमध्ये निर्माण झालेली नाराजी विचारात घेऊन एसटी महामंडळातील बहुतांशी संघटनांची संयुक्त कृती समिती स्थापन केली. या समितीद्वारे राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे, कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग देण्याबरोबरच मागील वेतन वाढीतील फरक दूर करणे, महागाई भत्त्याची थकबाकीची रक्कम देणे, मागील करारातील त्रुटी दूर करणे, याबरोबरच शिस्त व आवेदन पद्धतीमधील बदल, मेडिकल कॅशलेस योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करणे या प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी आंदोलन केले जात आहे. त्यामुळे हे धरणे आंदोलन संपले नाही तर ऐन गणेशोत्सवात गावी निघणाऱ्या प्रवाशांना मनस्ताप होऊ शकतो. ऐन गणेशोत्सव, गौरी आणि सणांच्या काळात राज्य परिवहन कर्मचारी संघटनांनी बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. एसटीची चाकं थांबल्यामुळे गणपती उत्सवासाठी गावी जाणारे भाविक चिंतेत आहेत. आजारपण आणि इतर दुःखद प्रसंगानिमित्त प्रवासासाठी बाहेर पडलेल्या नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. सिन्नर आगारातही संयुक्त कृती समिती सिन्नर आगार नाशिक या विभागाने ही आंदोलन पुकारले आहे. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब एक, हम सब, हम सब, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या संयुक्त कृती समितीच्या सर्व पदाधिकारी, कामगार संघटनेच्या सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून धरणे आंदोलनाला आज सुरुवात केली आहे. तरी आमचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्वरित दखल घेऊन आमच्या मागण्यांचा पाठपुरावा त्वरित करावा अशी आमची आज मागणी आहे. तरी ते करतीलच अशी आशा आहे आणि लवकरात लवकर करतील आणि हा संप वगळता धरणे आंदोलन त्वरित आम्ही कोणत्याही प्रकारे प्रवासी जनतेची गैरसोय होणार नाही याची काळजी घेऊ, तरी आमच्या मागण्या त्वरित सोडवाव्यात अशी आम्ही एकनाथ शिंदे साहेबांमार्फत विनंती करतो.
सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबाला ही विनंती आहे, तुम्ही प्रत्येक एसटीला गृहीत धरता. तुम्हाला लाडकी बहीण योजना करायची असेल एसटी लागते, तुम्हाला अमृतवाहिनी द्यायचं असलं एसटी लागती, तुमच्या सभा असो एसटी लागती, तुमच्या इलेक्शन असो दवा एसटी लागती. मग एसटी कर्मचाऱ्यांनी असं काय वाय वाईट केलंय का त्यांना काहीच नकोय? म्हणजे ते असे दूषित आहे का, का ते भैये आहे का बाहेरून येले? त्यांना काहीतरी द्या. ही माझी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब माझा विश्वास आहे आणि ते माझे गुरु आहे. त्यांना माझी एकच विनंती का त्यांनी काहीतरी एसटी कर्मचाऱ्यांसाठी फक्त थोडी सद्भावना दाखवा. आम्हाला जास्त नकोय. आम्ही म्हणत नाही का बा तुम्ही तुमच्या हे द्या, तुमच्या लोकांना तुम्ही हे देतात, बा आम्हाला काय नाही बा. म्हणजे एसटी कर्मचारी एवढा दूषित असून तरी तुम्ही त्यांच्याकडे लक्ष नाही. तुम्ही वीस तारखेची मिटिंग घेतली, तुम्ही काही केलं नाही. तुम्ही नऊ तारखेची मिटिंग घेतली, तुम्ही काही केलं नाही. मग तो एसटी कर्मचारी फक्त फक्त आश्वासन आणि फक्त भिकारी करून ठेवायचा का बा? तुम्हाला तुम्ही प्रायव्हेटीकरण केलं, प्रायव्हेटीकरण आमचे चालक वाहक राहत्या, मग तुम्हाला फक्त वाहक लागतो, चालक सुद्धा आहे ना, प्रायव्हेटीकरण का बा? तुम्ही दोन हजार गाड्या घेतल्या, त्यांना पण आम्हाला सन्मान द्या ना.
राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगार नाशिक विभाग आज तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस आज या नाशिक विभागात नव्हे तर सबंध महाराष्ट्रामध्ये या लाल माऊलीचं चाक थांबण्याचं कारण या सबंध महाराष्ट्रातील जवळजवळ अठ्ठ्याण्णव हजार कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भातला पाठपुरावा हा माहे जून दोन हजार चोवीस पासून चालू आहे. पण जूनच्या अगोदर नागपूर येथे हिवाळी अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न किंवा वेतनाचे प्रश्न आपण त्या हिवाळी अधिवेशनात शासनापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. त्यानंतर सनदशीर मार्गाने आणि कामगार कायद्याला अनुसरून योग्य त्या नोटीस दिल्यानंतर आझाद मैदान येथे नऊ आणि दहा जुलै रोजी दोन दिवसाचं धरणे आंदोलन केलं. मायबाप सरकारला विनंती करण्यासाठी आंदोलनाच्या माध्यमातून विविध आमदारांकडे आम्ही निवेदन देण्यात आले. त्यानंतर नियमाप्रमाणे नोटीस देण्यात आली आणि नऊ ऑगस्ट क्रांती दिनाला संप हा किंवा बेकायदेशीर जरी म्हटलं गेलं असलं तरी धरणे आंदोलनाच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तमाम महाराष्ट्रातील तेरा युनियन एकत्र येऊन संयुक्त कृती समिती या ठिकाणी स्थापन केलेली आहे. संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून तीस चाळीस मागण्या न मागता महत्वाच्या सहा ते सात मागण्या महत्वाच्या राज्य शासनापर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोहोचवण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रातील या लालपरीचे सेवक, माझे चालक वाहक यांची केवळ आणि केवळ मागणी एक आहे की राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे हा राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांचं वेतन आपल्याला या शासनाच्या मार्फत आणि प्रशासनाच्या मार्फत मिळावं. याबाबत संयुक्त कृती समितीच्या घटकांनी विशेष असे दोन प्रकारचे मसुदे शासनापर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोहोचवलेले आहे. आज माझ्या माहितीनुसार सबंध महाराष्ट्रातील गणपतीचे सेवक कोकणामध्ये जाणाऱ्या जवळजवळ चार हजार आठशे गाड्यांची बुकिंग पण आहे. गणपती बाप्पा ह्या अखंड भारताचं आराध्य दैवत आहे, परंतु नाईलाज असो आम्ही मायबाप सरकारला जाग यावी म्हणून सबंध महाराष्ट्रातील आपल्या लालपरीचे चाकं थांबल्याचे आम्ही ऐकिवात आहे. तसंच या सिन्नर आगारातही कर्मचारी धरणे आंदोलनाच्या माध्यमातून या द्वार सभेवर उपस्थित आहेत. तरी या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी एक विनंती करतो की संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून ज्या रास्त मागण्या अठ्ठ्याण्णव हजार शंभर कर्मचाऱ्यांच्या आपणापर्यंत दिलेल्या आहे ते तातडीने आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे प्रत्येक प्रवर्गातील कर्मचाऱ्याचं वेतन द्यावं असे मी तमाम नाशिक जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांच्या वतीनं, सिन्नर आगाराच्या वतीनं आणि महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांच्या वतीनं विनंती करतो.